नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OFFICER ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ बनवतोय. बनवण्याचं कारणही त्याच पद्धतीचं आहे की आपल्या महाराष्ट्रातील एका तरुण युवकाने, वयवर्ष 17, आणि त्याच्या घरची परिस्थिती कशा पद्धतीने आहे आणि त्याने आशियन गेम्समध्ये कुस्ती या स्पर्धेमध्ये या भारत देशाला गोल्ड मेडल मिळवून दिलेला आहे आणि त्याचीच आज आपण यशोगाथा बघणार आहोत. ही जी स्टोरी आहे, म्हणजे त्याने जे यश मिळवलेलं आहे, कशा परिस्थितीमध्ये मिळवलेलं आहे, नुसतं या भारत देशाचं नाव उज्ज्वल केलं नाही तर तमाम महाराष्ट्र किंवा भारत देशातील युवकाचं एक प्रेरणास्थान, आशास्थान, श्रद्धास्थान, सगळ्या स्थान जे आहेत हे युवक बनलेलं आहे तरुण पिढीसाठी खास करून. आणि म्हणूनच याचं संपूर्ण नाव आहे सनी फुलमाळी, आशियाई सुवर्णपदक विजेता. याची यशोगाथा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. या 17 वर्षाच्या युवकाने कोणत्या परिस्थितीमध्ये यश मिळवलेलं आहे, बहरीन या देशामध्ये वयोवर्ष 17 वयोगटामध्ये कुस्ती स्पर्धेत भारत देशाला त्याने गोल्ड मेडल मिळवून दिलेला आहे. चला तर बघूया हा सनी फुलमाळी जो आहे याची जी परिस्थिती होती, त्याचं जे स्ट्रगल आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व जे विद्यार्थी असतील, पालक असतील, सगळ्यांसाठी या सनीची स्टोरी आपल्याला बघायची आहे. तर सगळ्यात पहिलं आहे, या मुलाने गोल्ड मेडल मिळवलं आणि आपण पाहू शकतोय की गोल्ड मेडल मिळवल्यानंतर हा जो सनी फुलमाळी आहे त्याचं घर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की अक्षरशः घर नाहीये, पाल आहे पाल. पालामध्ये लाईट नाहीये, कुठलीच सुविधा नाहीये. पण ज्या वेळेस हा सनी फुलमाळी आशियन गोल्ड मेडल घेऊन येतोय तर सांगायला बघा या ठिकाणी घरी जाण्यासाठी त्याला रस्ता सुद्धा नाहीये. म्हणजे आपण जर बघायला गेलं तर एखाद्या मुलाने एवढं मोठं यश मिळवल्यानंतर त्याची परिस्थिती सर्वसाधारण असते किंवा उच्च कुटुंबात जर विद्यार्थी जन्मलेला असता तर त्याचं स्वागत विमानतळावरती झालं असतं, घरी डोल ताशा आला असता. परंतु या ठिकाणी बघू शकताय की या मुलाने किती स्ट्रगल केलंय. अक्षरशः ज्यावेळेस मी याची सगळी सविस्तर स्टोरी वाचली त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये पाणी होतं. त्याचं एकच कारण होतं आणि मुद्दामून हा व्हिडिओ बनवतोय त्याचं एकच कारण आहे, लक्षात घ्या, या मुलाचं यश कशा पद्धतीने आहे, घरची परिस्थिती कशी होती आणि तरी देखील या मुलाने हार मानली नाही.
हेच खऱ्या अर्थाने स्ट्रगल आहे आणि याची स्टोरी स्पर्धा परीक्षेतल्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक आहे, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये एखादा विद्यार्थी आपलं भविष्य बनवतोय त्याच्यासाठी सुद्धा प्रेरणादायी स्टोरी आहे. बघू शकताय, मेडल घेऊन आल्यानंतर या मुलाला घरी येण्यासाठी रस्ता नाहीये. घर बघू शकताय आपण की पालामध्ये घर आहे, कुठल्या सुविधा नाही, पण हार मानली नाही. आपण यशस्वी होण्यासाठी अनेक कारण सांगतो, म्हणून मी नेहमी सांगतो की कारण सांगणारा व्यक्ती कधीच यशस्वी होत नाहीये. चला तर पुढे काही चित्र मी बघू शकतो. या ठिकाणी त्याचे वडील आहेत आणि वडील जे आहेत व्यवसाय काय करतात तर नंदी बैल जो असतो गावाकडच्या साईडला त्याच्या माध्यमातून पैसे गोळा करून या मुलाला त्यांनी इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. बघा, घर नाहीये, आई दिसते तुम्हाला, काही सवंगडी पालामध्ये हा पोरगा राहतोय. मूळ जो आहे हा सनी फुलमाळी जो बीड जिल्ह्यातला आहे, परंतु त्यांचं जे कुटुंब आहे ते जगण्यासाठी किंवा राहण्यासाठी किंवा एकंदरीत रोजगार सुविधा मिळाव्यात म्हणून पुण्यामध्ये लोहगाव या ठिकाणी राहतोय. आणि पाल आपण बघू शकताय सविस्तर स्टोरी. मी मुद्दामून हा व्हिडिओ का बनवलाय त्याचं कारण समजून घ्या सगळ्यात पहिलं. कारण जेव्हा एखादा सर्वसाधारण विद्यार्थी असेल किंवा सर्वसाधारण मुलगा असेल किंवा परिस्थिती खूप चांगली असणाऱ्या व्यक्तीने जर एवढं मोठं यश मिळवलं असतं तर त्याचं स्वागत खूप मोठ्या प्रमाणात झालं असतं, खूप गाजावाजा झाला असता. पण अक्षरशः ही बातमी मीडियाने सुद्धा दाखवलेली नाही, पेपरमध्ये सुद्धा आली नाही. स्थानिक काही न्यूज चॅनल आहे त्याच्या माध्यमातून ही बातमी महाराष्ट्रापर्यंत पोहोचली. ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि मुद्दामून या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रापर्यंत या पोराची स्टोरी गेली पाहिजे यासाठी यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय की ह्या विद्यार्थ्याचं यश कशा पद्धतीने आहे. तर या ठिकाणी बघू शकताय की याचा स्ट्रगल खूप मोठा आहे आणि एवढं स्ट्रगल करून या मुलाने यश मिळवलेलं आहे. आणि याला खऱ्या अर्थाने तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हणजे लोकांकडून मी स्वतः शुभेच्छा देतो. विशेषतः महाराष्ट्राची परंपरा आहे, पश्चिम महाराष्ट्रातली कुस्ती नावाचा खेळ अतिशय मोठ्या प्रमाणात खेळला जातो. आणि 1952 साली पाहिलं असेल आपण की खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल आणलं होतं. तर या <clears throat> पोराने आशियामध्ये गोल्ड मेडल आणलंय. पण येणाऱ्या काळात या मुलाला मी माझ्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच एक दिवस हा मुलगा ऑलिम्पिक मेडल सुद्धा या भारत देशाला आणणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि मी त्याचं या एवढ्या स्ट्रगलमध्ये खूप अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना विनंती आहे, लाईक शेअर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.